स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू यूट्यूब चॅनलवर. मी आणि माझं काम. आता सकाळची सुरुवात सगळ्यांची स्वयंपाकानेच होती आणि माझी पण तशी झाली आहे. आणि आता मी स्वयंपाक करते आणि आम्हाला रानात पण जायचं आहे. रानात जायचं आहे आम्हाला बांध घालायला. बघू आता कसं कसं होतं. मी तर पहिल्यांदा जाते रानात, बघू जमते का काय. आणि तुमच्याशी सुद्धा शेअर करते की रानात बांध कसं घालते ते काय ते तुम्हाला सुद्धा दाखवते मी. चला.
काय झालं, काय झालं? धर हाताला, माझ्या हाताला धर. चला चला या.
इकडं बघ, हाय कर, हाय कर ना, कर ना मग. आता आम्ही आलोय रानात बांध घालायला. आहे बघा, माई आणि भाऊचं चाललंय काम. मी बसले होते आणि मला काही येत नाही रानातलं, पण मी बघत होते कसे घालतात बांध काय. मी मम्मीकडे असताना पण तिकडं कधी रानात गेलेलो नाही आहे आम्ही. मग तिकडं काही शेताचा काही संपर्कच येत नाही रानात जायचा. मग काय इकडं आल्यावरती, म्हणून गावाला आल्यावरती जरा म्हटलं जाऊन येऊ तरी आपण, म्हणजे जरा आपल्याला पण समजन की रानात म्हणजे कशी कामं करतात काय, बांध कसा घालतात, पेरणी कशी करतात, नांगरणी पेरणी. म्हणून म्हटलं की चला येऊ आपण पण जाऊन. आणि हळूहळू असं रानात आलं की माणूस शिकतं पण ना, की बघितल्यावर की लगेच थोडी कोणाला जमत नाही. मग म्हटलं चला आपण पण जाऊन येऊ, बांध कसं घालतात. आणि ह्या रानात की नाही भात पिकवतात. मी इकडं भात पेरणी, आता पाऊस चालू झाला आहे ना, तर त्यामुळं सगळ्यांच्या रानात बांध घालायचं चालू आहे. पावसाचं पाणी ना शेतामध्ये ना टिकून राहण्यासाठी ना बांध घातला जातो. आणि जास्तीत जास्त म्हणजे भाताला, म्हणजे भात पीक जे असतं ना त्याला आहे ना जास्तीत जास्त पाणी लागतं. आणि म्हणजे ते सेम कसं कांद्याची लागवड आपण कशी करतो ते सेम तसंच आहे, पण कांद्याला कसं आपण आपल्या शेतात विहिरी वगैरे असतात त्यामुळे पाण्याचा जास्त आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. पण इकडं जास्त म्हणजे भाताला आहे ना पावसाचं पाणीच, कारण पावसाच्या पाण्यावरच पूर्णपणे शेती अवलंबून आहे. कारण इथं जास्त म्हणजे कोणाच्या शेतात विहीर जास्त दिसणार नाही, त्यामुळं जेवढं पावसाचं पाणी आपल्या शेतात राहील ना तेवढं चांगलं.
माऊ, काय खातीस तू? मला दे ना. का ग? कुणी आणला? कुणी आणलं ते? हा?
एक एक खा, एक एक खा.
सांग की कुणी आणलं? हा, भाऊनी.
वरच्या बांधाला नको.
बराच वेळ झाला आम्ही शेतात होतो, त्यामुळे माऊ काही अजिबात म्हणजे ऐकतच नव्हते अजिबात. तरी पण तिला मी भरपूर खायला आणलं होतं, चॉकलेट, बिस्किट हे पण आणलं होतं. परत मँगोची बॉटल आणली होती. भाऊंनी तिला जांभळं दिलती, परत आंबा आणला होता तिला खायला. ते सगळं खाऊन मॅडम आमची म्हणत होती की घरी जायचं आहे, ऐकतच नव्हते. आणि रानात पण जरा थोडं एक साईडला बांध घालायचा राहिला होता. मग म्हटलं की जाऊ आपण. आणि आभाळ पण आलं होतं, वारं लय सुटलं होतं. मग म्हणलं जाऊ. तिला येत होती पाचची आठवण आणि तिकडं पण तो माऊ माऊ करीतच असणार आहे घरी, त्यामुळं काय म्हणत होती चल चल. तरी अख्खं दुकानच घेऊन आलो होतो आम्ही रानात, पण तरी काय मॅडम आमच्या ऐकत नव्हती. शेवटी माई पण म्हटली चल जाऊ आपण आता, उद्या परत येईन मग मी. पण आजचं काम आज झालं असतं, पण आता ते आजचं काम उद्यावर गेले आमच्या मॅडममुळं, पण काय करणार आता. चला बघा, आमच्या पुढं चालल्यात आता. ही रस्ता ह्या साईडला आहे दुसऱ्या, पण ही चालल्यात दुसऱ्यांच्या दुसरीकडेच रानात चालल्यात. मला वाटतं काय आणायला चालतात काय माहिती. लय दोघांना पण नुसतं फिरायला, काम कमी आणि फिरणंच या दोघांचं जास्त असते. मग काय निवांत. आता आम्ही पण चाललो आहे घरी. भाऊ आणि माऊ तर दोघंजण गेलेत पुढं, मी, माई आणि मामा चाललो आहे आता आम्ही पण. व्हिडिओ आता मी हा इथंच एंड करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा आणि व्हिडिओचा एंड नक्की पहा.
गप उठताना पण डोळे झाकून नाही तर मी काय सांगण्याचं तंबाखू साऱ्या मुलकात.